नमस्कार मित्रांनो, मी DB Patil. या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे त्या माहितीची सत्यता आपण स्वतः अधिकृत शासन निर्णय, परिपत्रके किंवा संबंधित विभागाकडून पडताळून घ्यावी ही नम्र विनंती आहे. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या शासन निर्णयात नेमकं तुमच्यावर हा नियम लागू होतो की नाही, तुमची नोकरी सुरक्षित आहे की धोक्यात आहे, हे मी माझ्या स्वतःच्या अभ्यासानुसार आणि उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे येथे स्पष्टपणे सांगणार आहे. आज आपण आदिवासी विकास विभागातील प्राथमिक शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य करण्याबाबतचा अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय समजून घेणार आहोत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा 2009 हा कायदा महाराष्ट्रात 1 एप्रिल 2010 पासून लागू झाला. या कायद्यानुसार प्राथमिक शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ठरवण्याचा अधिकार राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच NCTE यांना देण्यात आला. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीसाठी शिक्षक म्हणून काम करण्यासाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य करण्यात आले. यानंतर 13 फेब्रुवारी 2013 रोजी शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय राज्यात लागू केला. त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील सर्व शासकीय, अनुदानित केंद्रीय आश्रमशाळा तसेच एकलव्य निवासी शाळांमधील प्राथमिक शिक्षकांसाठीही TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली. या संदर्भात 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत महत्त्वाचा आणि बंधनकारक निर्णय दिला आहे. या निर्णयानुसार RTE कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेले आणि ज्यांना सेवानिवृत्तीला 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे, अशा सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना सेवेत राहण्यासाठी 2 वर्षांच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. जर या 2 वर्षांच्या कालावधीत संबंधित शिक्षक TET परीक्षा उत्तीर्ण करू शकले नाहीत, तर अशा शिक्षकांना सेवा सोडावी लागेल. त्यांची सेवा समाप्त केली जाऊ शकते किंवा त्यांना सक्तीची निवृत्ती दिली जाऊ शकते. अशा परिस्थितीत नियमांनुसार जितके अंतिम लाभ मिळण्यास पात्र असतील तेवढेच लाभ त्यांना देण्यात येतील. सर्वोच्च न्यायालयाने हेही स्पष्ट केले आहे की अंतिम लाभ मिळवण्यासाठी संबंधित शिक्षकाने नियमांनुसार आवश्यक असलेली पात्र सेवा पूर्ण केलेली असावी. जर एखाद्या शिक्षकाची पात्रसेवा नियमांनुसार अपुरी असेल आणि काही कमतरता असेल, तर अशा शिक्षकाने अर्ज केल्यास संबंधित शासन विभागाकडून त्यांच्या प्रकरणाचा स्वतंत्रपणे विचार केला जाऊ शकतो. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा लक्ष देऊन ऐका. हा निर्णय नेमका कोणाला लागू होतो आणि कोणाला लागू होत नाही? हा निर्णय फक्त त्या शिक्षकांना लागू होतो जे RTE कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेले आहेत, ज्यांना सेवानिवृत्तीला 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे, जे सध्या सेवेत आहेत आणि ज्यांनी अजून TET परीक्षा उत्तीर्ण केलेली नाही.
जर तुम्ही आधीच TET उत्तीर्ण असाल तर तुम्हाला घाबरण्याचे काहीही कारण नाही. हा निर्णय तुमच्यासाठी अडचण निर्माण करत नाही. जर तुम्हाला सेवानिवृत्तीला 5 वर्षांपेक्षा कमी कालावधी शिल्लक असेल तर हा निर्णय तुमच्यावर थेट लागू होत नाही. जर तुम्ही RTE कायदा लागू झाल्यानंतर नियुक्त झालेले असाल तर तुमच्यासाठी आधीपासूनच TET परीक्षा अनिवार्य आहे. त्यामुळे हा निर्णय तुमच्यासाठी नवीन नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, TET परीक्षा 2 वर्षांत उत्तीर्ण झाली नाही तर काय होईल? अशा वेळी सेवा समाप्त होऊ शकते किंवा सक्तीची निवृत्ती दिली जाऊ शकते. अंतिम लाभ मिळतील का? होय, पण फक्त नियमांनुसार पात्र असलेलेच. सेवा कालावधी अपुरा असेल तर अशा शिक्षकांनी अर्ज केल्यास संबंधित शासन विभाग त्यांच्या प्रकरणाचा स्वतंत्रपणे विचार करू शकतो. ही 2 वर्षांची मुदत 1 सप्टेंबर 2027 पर्यंत आहे. म्हणजेच 1 सप्टेंबर 2027 पूर्वी TET परीक्षा उत्तीर्ण होणे अत्यावश्यक आहे. अनुदानित आश्रमशाळांमधील जे शिक्षक या मुदतीत TET परीक्षा उत्तीर्ण होणार नाही तर त्यांच्या सेवा समाप्त करण्यात येतील असे शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. तसेच यापुढे नवीन भरती करताना फक्त TET उत्तीर्ण उमेदवारांनाच प्राथमिक शिक्षक म्हणून नियुक्ती दिली जाईल. TET उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध नसतील तर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षकांची नेमणूक करण्यात येईल. ही नेमणूक फक्त शैक्षणिक सत्र संपेपर्यंत असेल. अशा कंत्राटी शिक्षकांना शासनाकडून कोणतेही आर्थिक किंवा सेवाविषयक लाभ मिळणार नाहीत. त्यांचा पगार संबंधित संस्थेनेच द्यायचा आहे. तसेच TET उत्तीर्ण नसलेल्या उमेदवारास प्राथमिक शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती दिली जाणार नाही. हा शासन निर्णय आणि सर्वोच्च न्यायालयाचा आदेश अतिशय स्पष्ट, गंभीर आणि बंधनकारक आहे. त्यामुळे TET ही आता पर्याय राहिलेली नसून गरज बनलेली आहे. वेळेत TET परीक्षा उत्तीर्ण करून आपली सेवा आणि भविष्य सुरक्षित ठेवा. मी DB Patil. धन्यवाद.